काव्या, तुझ्या जिजूंचं स्वागत. इथे सॉरी सर, सॉरी, ती म्हणाली चालणार आहे का?
काय काय?
कारण
नाही नाही, जिजू नाही म्हणत.
पण रिलेशन तर जिजूंचंच आहे.
नाही, मग मध्ये नाही सांगितलं.
हो, मग
तर म्हणून तिचं स्क्रीन मध्ये पण आम्ही पार्थच ठेवलं.
काव्या, पार्थचं स्वागत नाही.
काव्या ओवाळते. पार्थ आणि नंदिनी नजरा नजर
तू एक काम कर ना, तू त्यांचं म्हण.
पार्थ, पार्थच्या ऐवजी त्यांचं.
त्यांचं म्हण, बेटर आहे ना, त्यांचं जर ह्यांचंच म्हणशील.
काव्या ओवाळते. पार्थ आणि नंदिनी नजरा नजर लाजतात वगैरे. आत येत असताना आरुषी आणि पार्थचा तिसरा भाऊ यांचे इक्वेशन प्रमाणे लुक्स होतात. सगळे आत येतात. आ- आरुषी आत येणाऱ्या पाहुण्यांना गुलाब देऊ लागते. तिच्या हातात गुलाबांचा तबक आहे. ती सगळ्या बायकांना फुल देऊन वळते आणि तिचा धक्का युगला लागतो.
जरा बघून चालतंय की.
काम करते.
पाहुण्यांसारखं निर्वत नाही आहे, त्यामुळे चुकून धक्का लागला. मी काय मुद्दाम केल्यासारखं रिॲक्ट होऊ नकोस.
आत निघून जाते. युगही आत जातो. पण आता पण जाता जाता जीवा काव्याला हाताला धरून मागे ओढतो आणि ताटातल्या फुलांच्या पाकळ्या तिच्यावर टाकतो. काव्या टेन्स की कुणी पाहिलं. काव्या कशीबशी होत सोडवून निघते. मागे वळून बघते आणि फ्लाइंग किस देतो. ती मध्ये हात धरते. तो दिलेला की फ्लाइंग किस पुन्हा खिशात टाकते.
हे सर ठेवलेलं आहे. एव्हरी टाइम मी जेव्हा फ्लाइंग किस देतो तेव्हा ती थांबवते आणि ते तेव्हा मी मोजतो ते की फ्लाइंग किस क्रमांक सात हजार आठशे नऊ असं नाईन आणि खिशात टाकते.
चला, एकदा वाचूया. सायलेन्स, सायलेन्स. बोल रहे, लग रहा है मैं नहीं दे सकता. इकडे सायलेन्स रे, सायलेन्स, सायलेन्स, सायलेन्स.
हा, आल्यानंतर.
वाचूया एकदा आपण.
सॉरी सॉरी, आम्हाला यायला थोडा उशीर झाला.
त्याआधी सिच्युएशन ही झाली आहे की सुभेदार फॅमिली आली. त्यानंतर काव्याताई जीवाशी बोलत असते फोन व्हिडिओ कॉलवर. तेवढ्यात कल्पना येते. मग कल्पनाला बघून तो फोन खाली घेतो आणि मग कल्पना जाते. मग नंतर तुला सायली दिसते ते केटररच्या कपड्यांमध्ये आणि मग तू बोलते, इथे काय करते? ती म्हणते, मी तुला सगळं सांगते, आता मला काम करू दे. असं करून ती आत जाते.
हे आधीच झालं. हां, कंटिन्यू.
सॉरी सॉरी, आम्हाला यायला थोडा उशीर झाला. पण स्टार्स नेहमी लेटच येतात, राईट?
नो प्रॉब्लेम. तुमचे रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून रम्या आणि अतुल्य केव्हाच आले.
तुमचे आई बाबा कुठे आहेत?
माझ्या दादाचा
सगळे त्यावर हसतात. रम्या बसली आहे. रम्याचा तळफळाट होतोय. तिला ते सहन होत नाही.
काव्या तो नवरा मुलाला ओवाळून.
आणि मग नंदिनी येते. नंदिनी तेव्हा तिला तुझं लग्न कसं आहे?
हा सीन झालाय ना सर.
पण हा पुढचा सीन आहे, म्हणजे याच्यात फक्त तिचं तुला प्रियाचं हे.
प्रिया पाहिजे होता. या चला, आपण एकदा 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 परत वाचूया. एकदा परत वाचूया. ए सायलेन्स सायलेन्स, एकदा वाचूया.
तुला फक्त बघ.
वाच.
अजून
पार्थच्या बरोबर त्याचे दोन्ही भाऊ आहेत. एंट्री होते.
सॉरी सॉरी, आम्हाला यायला थोडा उशीर झाला, पण स्टार्स नेहमी लेटच येतात, राईट?
नो प्रॉब्लेम. तसंही तुमचे रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून आत्या आणि रम्या केव्हाच आल्यात.
तुमचे आई बाबा कुठे आहेत?
माझ्या दादाला धीर निघत नव्हता म्हणून आम्ही आधी आलोय. पण दादा, जिच्यासाठी तू इतक्या घाईने आलायस ती दिसतच नाही. आता कसं होणार तुझं?
सगळे त्यावर हसतात. रम्या बसूही आहे.
ते त्याच्यामध्ये ना एक बारीक हे केलं तुझं ना, असं एक वाक्य घे ना. अरे आलात का? या या, तुम्ही तिघांचं असं होतं.
हा, ओके ओके.
हॅलो, तर तुलाही मोटिवेशन मिळेल त्यात जॉईन होण्यासाठी.
हा, राईट.
हा, ॲक्शन. तुझं वाक्य.
नाही, नो प्रॉब्लेम. तुमचे रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून आत्या आणि आत्या आणि रम्या केव्हाच आल्यात.
अरे आलात का? या या.
व्हेरी गुड.
तुमचे आई बाबा कुठे आहेत?
हम्म, दादाचा धीर निघत नव्हता म्हणून आम्ही आधीच आलोय. पण जिच्यासाठी तुझा धीर निघत नव्हता इतक्या घाईने आलायस ती दिसतच नाही. तर कसं होणार तुझं?
काय काव्या, नवऱ्या मुलाला ओवाळून घे.
काव्या पार्थला ओवाळायला पुढे जाते. त्याच्याबरोबर जीवा पण आहे. काव्या आणि त्याची नजरानजर होते. ती लाजते. जीवा मुद्दाम ओवाळणीच्या तबकात काहीतरी शकून म्हणून पैसे ठेवतो आणि काव्याकडून बघून मिस्चिव्हियस स्माईल देतो. काव्याचं लक्ष जीवाकडे आहे. त्याच वेळी रम्या फुंकर मारून किंवा तिच्या ओढणीच्या झटक्याने दिवा विझवते. नंदिनीची आई ते बघते आणि घाबरते.
काव्या, अगं लक्ष कुठे आहे तुझं? अपशकुन झालं ना. नाही हो, अपशकुन मानू नका. बाहेरून कुठून तरी वारा आला असेल. ओवाळण्याआधी दिवा शांत झाला, हा काय शुभशकून मानला जाणार काय?
नंदिनीच्या आईला टेन्शन येतं. तोच मागून नंदिनीचा आवाज येतो.
पण दिवा तर तेवतोच आहे.
सगळे वळून पाहतात तर नंदिनीच्या हातात दिवा आहे. सगळे चकित. नंदिनी पुढे येते. विझलेला दिवा उचलते आणि तिने आणलेला दिवा ताटात ताटात ठेवते.
आत्या, अहो शुभ शकून अपशकून शेवटी सगळं मागण्यावर असतं. हवेची एक झुळूक माणसाचं भविष्य नाही बदलू शकत. आणि नाती तर अशा गोष्टींवर कधीच अवलंबून नसतात.
एवढं सगळं वाक्य पहिलं तिला दे, दोघींकडे, म्हणजे आत्याकडे आणि हिच्याकडे बघून, आणि जे नात्यांमधलं येतं ना तेव्हा त्याच्याकडे बघ
ओके आत्या.
आणि स्माईल ठेव त्याच्याकडे बघून छान.
हा आत्या, अहो शुभ शकून अपशकून हे सगळं शेवटी मागण्यावर असतं. हवेची एक झुळूक माणसाचं भविष्य नाही बदलू शकत. आणि नाती तर अशा गोष्टींवर कधीच
Rolling and action.
भिजव. टाक, टाक. ओवाळू नको, ओवाळू नको, ओवाळू नको. हा झालं. आता ऍक्शनला तू हे कर, दुपट्टा. रोलिंग. जोरात कर, तो विजला पाहिजे. ऍक्शन. भिजव. क्या बात है, विजला. सुपर. भिजव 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 टाक. हा, रोलिंग. हा, ऐका ऐका, हा, ऐका ऐका ऐका.
लक्ष कुठे आहे तुझं?
शारदा,
अगं हा अपशकून झाला. हो ना. नाही, अपशकून वगैरे काही समजू नका, बाहेरून वारा आला असेल.
असं कसं म्हणतेस तू?
ओवाळण्याच्या आधी दिवा शांत झाला, याला काय शुभशकून मानायचं आपण?
करेक्ट. ओके. हा, अभी आएगी हीरोइन.
तेवतो तो.
पॅन.
आत्या.
थोडी पुढे सर. आई, थोडी मागे ये, मागे या, ये बाजूला, ये, ये, ये मागे, मागे, अजून मागे. हा, बस. रोलिंग अँड आले. ठेवलं ठेवलं ठेवलं. या, जस्ट रिझ्यूम कर थोडं. Rolling and action.
आत्या, अहो हे शुभ शकून अपशकून सगळं शेवटी आपल्या मान्यावर आहे. आणि अ, हवेची एक झुळूक माणसाचं भविष्य नाही बदलू शकत. नाती तर या गोष्टींवर कधीच अवलंबून नसतात. ती टिकून असतात प्रेमाच्या आधारावर. अ, काव्या, अगं स्वागत नाही करणार? या.
सगळे निघा. बोल बोल बोल. प्रिया, प्रिया. हा हा हा.